नमस्कार मित्रांनो, हे आहे स्मार्ट सिटी पिंपरी चिंचवड शहर आणि त्या शहरातील रस्त्यांची अवस्था. आणि हे जे काय सगळी धूळ उडते बघा, बघा, हे मिक्सर पुढे चाललेलं आहे आणि सगळीकडे असे धुरळा धुरळा उडवत चाललेले आहेत. आणि आपल्याकडे जे फॉगर वापरतात ना, फॉगर म्हणजे जे फवारे मारतात, ते खरं तर चीनमध्ये कन्स्ट्रक्शन साईटवरती जे काय धूळ उडू शकते, धूळ उडते, ती कव्हर करण्यासाठी तिथल्या तिथे ते पाणी मारतात. आणि त्या फॉगरची पण रेंज असते जवळपास शंभर फूट, इकडच्या फॉगरची असते दहा फूट पंधरा फूट. आता ही जी तुम्हाला धूळ उडते दिसते ना, ही धूळ कंट्रोल करण्यासाठी हे रस्ता स्वच्छ करणं, हे असले मिक्सर कंट्रोल करणं, बंद करणं, आणि हे जे काही लॉऱ्या वगैरे वाहतात त्याच्यातून जे काही चिखल गाळ खाली पडतो तोच नंतर वाळून त्याचे धूळ होते बरं का. ही सगळी हा ही सगळी परिस्थिती आहे ह्या स्मार्ट सिटीची. स्मार्ट शहर म्हणायचं, बावीस हजार कोटीचं या शहरावरती कर्ज झालंय. आज इथला P M two point five म्हणजे जे धुळीकण येतं ते जवळपास अडीचशे ते तीनशेच्या वर असतात. दिल्लीच्या नंतर सगळ्यात जास्त प्रदूषित शहर म्हणजे हे पिंपरी चिंचवड शहर आहे. आणि हे स्मार्ट सिटी बनवण्यासाठी बावीस हजार कोटीचं कर्ज झालेलं आहे. स्मार्ट सिटी, तुमचं ग्रीन बॉन्ड, हां, त्याच्यानंतर तुमचं अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंट, असे भलती भलती हायटेक हायटेक नावं देतात बरं का. आणि ही सगळी रस्त्यांची जर तुम्ही अवस्था बघितली ना तर तुम्हाला असं वाटेल की ते अफगाणिस्तान परवडलं हो, ते युगांडा, सोमालिया, रवांडा, बुरांडी असे आफ्रिकेतील मागास देश सुद्धा परवडले. बघा इकडे सगळं खोदकाम केलेलं आहे, इकडे सगळं खोदकाम आहे, म्हणजे कायम नुसतं सारखं खोदकाम. एक तर पाऊस पडला तर सगळं तळं बनवायचं, पाऊस उघडला तर डायरेक्ट चिखल धूळ याचा धुळा बनवायचा सगळा. काहीही नियोजन नाही, नुसतं निकृष्ट दर्जाचं काम करायचं. दरवर्षी रस्ते खोदणे, दरवर्षी पाईपलाईन बदलणे. लोकांनी या शहरात राहावं की मरायचा निर्णय घ्यावा, अशा प्रकारची भयानक परिस्थिती तुम्हाला इथे आजूबाजूला मोठमोठ्या बघा बिल्डिंग दिसतील. भविष्यात या बिल्डिंगींना प्यायला पाणी सुद्धा मिळणार नाही. कशा प्रकारे पालिका अधिकारी पैसे खाऊन येईल त्या बिल्डिंगला परवानगी, म्हणजे मागेल त्याला बिल्डिंगला परवानगी देत आहेत. भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होणार आहे की मागणाऱ्या कोणालाही पाणी इथं मिळणार नाही आणि पाण्याअभावी ही शहरं खाली करावे लागतील, हे तुम्हाला भविष्य मी आजच सांगतोय. कारण उठसूट नुसत्या नवीन नवीन बिल्डिंगी बांधायचं काम चालू आहे. एवढ्या सगळ्या लोकांना लागणारं पाणी, इन्फ्रास्ट्रक्चर हे कशातून देणार आहेत याचा काही ताळमेळ नाही. हा एक नवीन रस्ता बनलाय, पण त्याच्यावरली धुळीची अवस्था जर बघितली ना तर तुमच्या लक्षात येईल की आजूबाजूला म्हणजे अशा रस्त्याच्या बाजूला अर्ध्या किमतीत जरी फ्लॅट दिला ना तरी परदेशामध्ये कोणी घेत नाही. विमानतळाच्या बाजूचे पण फ्लॅट आहे ना अर्ध्या किमतीत असतात. रोड टच फ्लॅट परदेशामध्ये अर्ध्या किमतीत असतात. आणि जिकडं निसर्ग आहे, एकांतात आहे, जंगलात आहेत, त्या फ्लॅटला किमती चांगल्या असतात. आपल्याकडे मात्र सगळं उलटच आहे, कारण नागरिक अजून तेवढे सज्ञान नाही आहेत. हे बघा अजूनही पुढचे.